एखाद्या व्यक्तीने सार्वजनिक रोडवर अतिक्रमण केलेले असेल तर त्या अतिक्रमण दूर करण्यासाठीच्या दाव्याला मुदत किती असते? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. सार्वजनिक रस्ता हा शासकीय मालकीचा असतो. तो सर्वांना वापरण्यासाठी खुला राहणे आवश्यक असते. परंतु बऱ्याच वेळा त्या सार्वजनिक रोडवर अतिक्रमण केले जाते. ते अतिक्रमण अनेक वर्ष तसेच असते. ते अतिक्रमण दूर करण्यासाठी कोणत्याही सर्वसामान्य व्यक्ती किंवा शासनाचे अधिकारी हे नोटीस देतात किंवा कोर्टात दावा दाखल करतात. त्यावेळी मात्र अनेक वर्षापासून या ठिकाणी घर आहे, दुकान आहे किंवा शेड आहे असे म्हणून बचाव घेतला जातो. तसेच अतिक्रमण काढण्यासाठी मुदत संपली आहे असे उलट शासकीय अधिकाऱ्यास म्हटले जाते. न्यायालयामध्ये सुद्धा तसा बचाव घेतला जातो. परंतु हरिराम विरुद्ध ज्योतिप्रसाद या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने लिमिटेशन ऍक्ट 1963च्या कलम 22चा संदर्भ घेऊन असा न्याय निर्णय दिलेला आहे की सार्वजनिक रस्त्यावर जर अतिक्रमण केलेले असेल तर ते अतिक्रमण दूर करण्यासाठी कोणत्याही प्रकारची मुदत नाही. मुदतीच्या कायद्याच्या कोणत्याही कलमाप्रमाणे अशा स्वरूपाचा दावा मुदतीत बाहेर जाऊ शकत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.